सांगलीमध्ये वावरत असताना सांगलीचे खासदार त्या बैठकीमध्ये त्या कार्यक्रमामध्ये आलेले बोलले आणि पुढच्या कार्यक्रमात निघून गेले. थोडे थांबले असते तर त्यांच्या माहितीमध्ये थोड्या ज्ञानामध्ये भर टाकली असते. मला बोलतात की नितेशजी, इथे सगळे आम्ही हिंदू मुस्लिम फार गोड नाही का? मला वा, म्हणजे ही सांगली खरी आहे की जी आम्ही ओळखतो ती सांगली खरी आहे? आणि मग आता गुन्हा गोविंदाने सगळे राहत असतील, मान सन्मान एक दुसऱ्याला देत असतील, मग या सांगलीमध्ये कत्तलखाने सुरू कसे त्याचं उत्तर पण जरा देऊन गेले असते तर बरं झालं असतं. कदाचित त्यांना माहित आहे की मंत्री थोडा तोंड फाटके आहे, थांबलं तर अडचण होईल, म्हणून माझ्या अगोदरच विचार केले, फोन करीन त्याला नंतर, मला बाबा पहिल्यांदा खासदार झालाय, अभ्यास कर, खालचे सगळे आता आमदार भारतीय जनता पक्षाचे आलेले आहेत, एक लक्षात ठेव, महायुतीचे आहेत. जिल्हा नियोजनमध्ये नाही तर आमचे बीजेपी आणि महायुतीचे शिलेदार कसे फाडून खातील ना कळणार पण नाही. म्हणून उगाच त्या आमच्या सांगलीबद्दल चुकीची प्रतिमा तयार करायची नाही. हे सर्व धर्म समभाव, आम्ही सगळे गुन्हा गोविंदाने राहतो, तर तिथेच त्या मच्छीमारांमध्ये गडबड होती सगळे हिंदू मच्छीमार, आणि हे आम्हाला सांगतात सगळे राहतात. म्हणून या काही गोष्टी आपल्या सरकार आल्या असल्यामुळे आपल्याला बदलायचं आहे. ताईंचं एक निवेदन आलेलं इकडचे गावांचं कुठली तरी मस्जिद आहे असं ताईंचं एक कुठली तरी निवेदन आले होते. आणि मग आपल्या त्या संबंधित पीआयना कळलं नितेश राणे यांचं, हळूच ताईंना सांगितलं काढून टाकतो लगेच. का नितेश राणेला याची गरज आहे? ज्या ज्या गोष्टी अवैध आहेत, ज्या ज्या गोष्टी नियमबाह्य आहेत ते काढून टाका. आम्ही कुठे काय बोलतो? जे नियमाखाली असेल ते ठेवा ना, आम्ही कोणाच्या विरोधात जात नाही, आम्ही त्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष घालत नाही. पण जो नियम हिंदूंना लागतो तो नियम अन्य सगळ्या धर्मांना लागला पाहिजे, एवढी सरळ स्पष्ट भूमिका आहे. आम्ही अर्ध्या इंचावर पण अगर आमचं मंदिर बांधलं तर येतात की ना सगळे जेसीबी लावायला तिकडे, सगळे अधिकारी आपले येणार सिंगम म्हणायला, जसं काय सगळं काय ह्यालाच कळतं, आम्हाला काही कळत नाही. पण आता सरकार हिंदुत्वाचं आलेलं आहे. आता ज्या काय ह्या गोष्टी आता लागून चालून चालणार नाही, आता कोणाचे लाड चालणार नाही. जे काय अनधिकृत आहे ते वेळेत काढून टाकावं, नाहीतर आम्ही सगळे मंत्रालयामध्ये बसलेलो आहे, याचे फक्त लक्षात घ्या आणि मग पुढची कारवाई करा.